एक ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे ती वाडा तालुक्यातून. मंडल अधिकारी व तलाठी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. वाडा तालुक्यातील कोणे मंडल अधिकारी किरण राठोड आणि कोणे तलाठी सजाच्या चैत्राली कुटे यांनी अनुक्रमे 25 आणि 5 हजाराची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई आज मंगळवारी सायंकाळच्या सुमारास करण्यात आली असून या कारवाईने वाडा तालुक्यातील महसूल विभागात मोठी खलबल माजली आहे. कारण वाडा तालुक्यातील महसूल विभागात मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार सुरू आहे. त्यामुळे या झालेल्या कारवाईमुळे महसूल विभागातील अधिकाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार याच्या वडिलांच्या मालकीच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरील मयत नातेवाईकांची नावे कमी कमी करून वारसांची नावे नोंदवण्यासाठी तक्रारदाराने तलाठी यांच्याकडे अर्ज केला होता. तसेच तक्रारदाराच्या चुलत भाऊ बहिणीच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरील नावांमध्ये बदल करण्यासाठी तक्रारदाराने तहसीलदार यांच्या कार्यालयात केलेल्या अर्जाची चौकशी मंडल अधिकारी यांच्याकडे केली होती. त्यामुळे ही दोन्ही कामे करण्यासाठी मंडल अधिकारी यांनी 25,000 तर तलाठी यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी केली होती. त्याप्रमाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज सायंकाळच्या सुमारास सापळा रचून दोघांना पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही यशस्वी कारवाई पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे, पोलीस निरीक्षक शिरीष चौधरी, पोलीस हवालदार दीपक सुंडा, अमित चव्हाण, संजय सुतार, नवनाथ भगत, नितीन पागधरे, योगेश धारणे, विलास भोये, निशिगंधा मांजरेकर, जितेंद्र गवले, सखाराम तोंडे यांच्या पथकाने केले आहे. तालुक्यातील तलाठी कार्यालय हे मोठे भ्रष्टाचाराचे अड्डे बनले आहेत. कारण या ठिकाणी सामान्य माणूस आपले काम करून घेण्यासाठी गेला असताना या ठिकाणी रेट कार्ड ठरले आहेत आणि त्यानुसार हे अधिकारी सामान्य माणसाची लूट करत आहेत. त्यामुळे लाचलुचपत विभागाने महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांवर आज जी कारवाई केली याचं सामान्य नागरिक स्वागत करत आहेत.